नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे काही जाहिरात आहे ते जाहिरात आता जाहिरात संबंधित जो काही व्हिडिओ आपण बनवतो आहे, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण जी काही कंपनी आहे यामार्फत परमनंट जी भरती होणार होती त्या परमनंट भरतीच्या जाहिरात संदर्भात हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलला प्रथमतः बघत असाल तर सर्वात आधी तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपल्याला आणि येणारी जी काही माहिती आहे शिक्षण संदर्भातील असो किंवा इतर जी माहिती आहे हे प्रथम आपल्याला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, जी काही नवीन भरती जी आलेली आहे ती भरती ही जुनीच भरती आहे, परंतु नवीन भरती याकरिता कारण शासनाने जे काही शासनाच्या विरुद्ध जे काही उच्च न्यायालयामध्ये काही केस टाकलेली होती आणि त्या अधीन राहून म्हणजे 16 एप्रिल 2024 मधील जे काही शासनाचे निर्देश आहे त्या निर्देशाच्या अधीन राहून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी जी आहे यांच्या ज्या काही जागा होत्या त्या जागा कोणत्या, तर जाहिराती ज्या प्रसिद्ध झाल्या होत्या, ज्या 2023मध्ये जाहिराती या प्रसिद्ध झाल्या होत्या, परंतु तेव्हापासून तर आतापर्यंत ज्या काही जाहिराती आहे आणि ही भरती जी लांबलेली आहे त्या भरती संदर्भातील पुन्हा हा व्हिडिओ आहे. याआधीसुद्धा व्हिडिओ आणि मी माझा व्हिडिओ आहे, त्यात सिलेबस आहे, अभ्यासक्रम आहे, पात्रता आहे, सॅलरी आहे, या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कनिष्ठ सहाय्यक लेखाच्या जागा होत्या, विद्युत सहाय्यकच्या जागा होत्या, पदवीधर जे काही शिकाऊ अभियंता होते म्हणजे स्थापत्य वाले विद्यार्थ्यांकरिता होतं, तर याकरिता ह्या जागा ज्या होत्या ह्या जागांची जी काही भरती होती आणि फॉर्म अर्ज करण्याची जी तारीख होती ही शेवटची तारीख ही 20 मार्च 2024 होती, 20 मार्च 2024 होती. परंतु शासनाच्या निर्देशानुसार पुन्हा ही जी भरती आहे ही भरती आणि फॉर्म भरण्याची जी काही अर्ज प्रणालीची जी काही तारीख आहे ही तारीख वाढवून शासनाने पुन्हा 20 मे 2024 पर्यंत केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता की ज्यांनी या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नाही आहेत त्या विद्यार्थ्यांचा यात फायदा होणार आहे, त्यांनी पुन्हा फॉर्म भरून घ्यायचे आहे. हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ आपल्या जे काही महावितरण संदर्भातील असो किंवा इतर जे डिग्री झालेले विद्यार्थी असो कॉमर्स संदर्भातील या सर्व विद्यार्थ्यांना शेअर करायचा आहे, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना या गोष्टी माहीत नाहीत आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल, याचा लाभ होईल. तर <clears throat> हा माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जी काही अर्ज करण्याची जी काही तारीख आहे ती तारीख विद्यार्थी मित्रांनो 20 मे 2024 आहे. त्याची साईट मी सांगतो आहे www.mahadiscom.in, www.mahadiscom.in या साईटवरती जाऊन आपण ऑनलाईन अर्ज भरू शकता आणि बाकी जी काही जाहिरात आहे ती जाहिरातसुद्धा आपण बघू शकता. माझा हा व्हिडिओ कसा वाटला याकरिता आपण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा जो व्हिडिओ आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून याची माहिती त्यांना उपलब्ध होईल. धन्यवाद मित्रांनो.